सण असो किंवा उपवास, तोंडात टाकताच विरघळणारी, कमीत कमी साहित्यात झटपट तयार होणारी सुक्या खोबऱ्याची ही बर्फी एकदा नक्की ट्राय करून बघा. अचूक मापासह बनवायच्या अगदी सोप्या पद्धतीने ही खोबरा बर्फी आजच्या रेसिपीमध्ये बघूया. येथे मी वजन काट्यावर 0 सेट करून खोबऱ्याच्या ज्या वाट्या आहेत त्या मोजून घेतल्या आहे. येथे वजनाने पाव किलो म्हणजेच 250 ग्राम इतकं सुकं खोबरं घेतलं आहे. त्यामध्ये तेवढीच म्हणजेच 250 ग्राम इतकी साखर घेतली आहे. वजनाने आपण जेवढं खोबरं घेतलं आहे तेवढीच वजनी साखर देखील मोजून घेतली होती. यानंतर घरातील मध्यम आकाराची जी वाटी आहे त्या वाटीने साखर मोजली तर ती 2 वाट्या इतकी भरलेली आहे. जे आपण खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या होत्या त्यांचे बारीक काप करून घ्यायचे आहे. या पद्धतीने खोबऱ्याचे बारीक काप करून मिक्सरमध्ये दळून घेऊया. येथे तुम्ही काप न करता जाडसर खोबरं किसून त्यानंतर मिक्सरमध्ये काढलं तरीही चालेल. मिक्सर 5 ते 10 सेकंदासाठी चालू बंद चालू बंद करून या पद्धतीने बारीक असं हे दळून घ्यायचं आहे. मिक्सर जास्त वेळ चालू ठेवला तर या खोबऱ्याला तेल सुटेल आणि ही जी पावडर आहे ती तेलकट अशी तयार होईल, म्हणून मिक्सर अगदी कमीत कमी म्हणजेच 5 ते 10 सेकंद चालू बंद करून पावडर तयार करून घेतली आहे. तयार करून झालेली पावडर वाटीने मोजून घेऊया. ज्या वाटीने आपण साखर मोजली होती त्याच वाटीने ही खोबऱ्याची पावडर मोजून घेतली आहे. हलक्या हाताने दाब देऊन पावडर मोजून झाली आहे. जवळपास 5 वाटी इतकी ही पावडर आहे. 2 वाटी साखर आणि 5 वाटी खोबऱ्याची ही पावडर आहे. येथे मी खोबऱ्याच्या वाटीचा वापर केलेला आहे, यामुळे ही बर्फी अतिशय छान परफेक्ट अशी तयार होते. येथे बघू शकता मिक्सरमध्ये लहान चमच्याने 1 चमचा इतकंच पावडर उरला आहे आणि या वाटीने 5 वाटी एवढं हे सुक्या खोबऱ्याचं आपण पावडर मोजून घेतलं आहे. यानंतर बर्फीसाठी लागणारं पाक कढईमध्ये तयार करून घेऊया. मोजून घेतलेली 250 ग्राम वजनाने आणि वाटीने 2 वाटी एवढी साखर पाक तयार करण्यासाठी ठेवली आहे. 1.5 वाटी एवढं पाणी घालायचं आहे. येथे आपल्याला कडक एकतारी असा पाक तयार करून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला पाक तयार होत आहे तोपर्यंत आपण ज्याही ताटामध्ये बर्फी सेट करणार आहे त्याला तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. ही बर्फी झटपट अशी तयार होते. जवळपास 15 ते 20 मिनटं संपूर्ण प्रोसेसला लागतात, म्हणून जेव्हाही पाक आपण तयार करायला ठेवू तेव्हा हे ताट सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे ऐनवेळी आपली धावपळ होणार नाही.
या पद्धतीने संपूर्ण कडांना आणि प्लेटला तूप लावून झालं आहे. पाक बघू शकता, इथे संपूर्ण साखर वितळून पाकाला उकळी आलेली आहे. यामध्ये थोडंसं जायफळ घातलं आहे आणि अर्धा चमचा विलायची पावडर घातली आहे. जायफळ आणि विलायची पावडरमुळे या बर्फीला छान टेस्ट येते. येथे आपल्याला कडक एकतारी पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक जर कच्चा राहिला तर बर्फी सैलसर अशी तयार होईल आणि पाक जास्तच घट्ट झाला किंवा मग जास्त शिजला तर बर्फीला शेप येणार नाही आणि ह्या बर्फीच्या वड्या न पडता संपूर्ण जे मिश्रण आहे ते भुगराळ असं तयार होईल. म्हणून येथे बर्फीमध्ये पाक हा अतिशय परफेक्ट तयार व्हायला हवा. परफेक्ट पाकासाठी मी इथे तुम्हाला दोन पद्धती दाखवणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही पाक चेक करू शकतात. येथे बघू शकता तुम्ही, पाक आपला छान घट्टसर झालेला आहे आणि शेवटचा जो थेंब आहे तो पडताना पाकामध्ये आणि थेंबामध्ये एक तार तयार होत आहे. थेंब जो आहे तो प्लेटमध्ये घेऊन या पद्धतीने प्लेट वाकडी केली तरी थेंब तिथेच राहतो आहे. थेंबाने शेप धरलेला आहे, वाहतं मिश्रण नाही आहे, याचा अर्थ पाक आपला तयार झालेला आहे. तोच थेंब आता आपण दोन बोटांमध्ये घेऊन या पद्धतीने बघितला तर छान डोळ्यांना स्पष्ट दिसेल अशी तार तयार होत आहे. बोटांमधील अंतर वाढवलं तरी देखील तार मोडत नाहीये, म्हणजेच आपला कडक आणि परफेक्ट असा एक तारी पाक येथे तयार झालेला आहे. असाच पाक आपल्याला या बर्फीला हवा आहे. येथे गॅस बंद करायचा आहे, कारण की यापेक्षा जास्त पाक आपण शिजू दिला तर बर्फी आपली सेट होणार नाही. यानंतर आपण जे सुकं खोबरं वाटून घेतलेलं आहे ते यामध्ये मिक्स करून पाक आणि खोबऱ्याचा जो किस आहे तो व्यवस्थित झटपट असा मिक्स करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे, कारण की ही बर्फी लगेचच सेट व्हायला सुरुवात होते, म्हणून हात पटपट चालवून पाक आणि खोबऱ्याचं मिश्रण एकजीव करून तयार करून घेतलेल्या ताटामध्ये संपूर्ण मिश्रण ओतून वाटीच्या साहाय्याने असं थापटून घ्यायचं आहे. मिश्रण फार कडक आहे म्हणून याला हाताने न थापटता या पद्धतीने वाटीने सेट करून घ्यायचं आहे. वाटीच्या बुडाला थोडंसं साजूक तूप लावून या पद्धतीने हे मिश्रण सेट करून घेतलं की याच्या लगेचच आपण वड्या कट करून घेऊया. येथे हव्या त्या आकाराच्या, हव्या त्या पद्धतीच्या लहान मोठ्या वड्या कट करण्यासाठी चाकूने कट मारून घ्यायचे आहे. ही बर्फी सेट झाल्यानंतर याची कट पाडता येत नाही, म्हणून आपण लगेचच मिश्रण गरम असताना वड्या कट करून घेतल्या आहे. 15 मिनिटांनंतर मिश्रण संपूर्ण थंड झालं आहे आणि परफेक्ट अशा ह्या आपल्या वड्या सहज निघत आहे. वड्यांनी बरोबर आकार धरलेला आहे. परफेक्ट अशी आपली ही सुक्या खोबऱ्याची बर्फी तयार झालेली आहे.
या पद्धतीने मी संपूर्ण वड्या काढून घेतल्या आहे. हाताने अगदी सहज काढता येतील अशा ह्या तोंडात टाकताच विरघळणाऱ्या सुक्या खोबऱ्याच्या वड्या तयार आहेत. बनवायला अगदी सोप्या, झटपट तयार होणाऱ्या या वड्या एकदा नक्की ट्राय करून बघा. सणसुदी असो किंवा मग उपास असो, या वड्या दोन्ही ठिकाणी आपण करू शकतो. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. झटपट तयार होणाऱ्या, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या मऊसूत खुसखुशीत अशा या सुक्या खोबऱ्याच्या वड्या, सुक्या खोबऱ्याची बर्फी तयार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अचूक मापासह आणि घरगुती पद्धतीने ह्या वड्या एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरात सर्वांना नक्कीच आवडेल. धन्यवाद.